की नाही? रक्षाबंधनची भेट मिळाली का? मिळाली का? अरे मिळणार पण आहे, काहींना मिळाली आणि काहींना मिळणार आहे. हे सख्या आणि पक्क्या भावांचं वचन आहे तुम्हाला. एकदा जोरदार टाळ्या आपल्या या भावंडांसाठी देऊया. आज मला मनापासून आनंद आहे की आपल्या लाडक्या बहिणींचा लाडका देवा भाऊ, त्यांच्या सुविज्ञ पत्नी, आपल्या सगळ्यांच्या अमृता वहिनी या ठिकाणी भिमालेजी आपल्या कार्यक्रमाला आलेल्या आहेत. केवढ्या साऱ्या नंदा तुमच्या आहेत, केवढ्या नंदा आहोत बघा आपण. म्हणजे या तर पुण्यातल्याच आहेत. परवा मी नागपूरला गेले होते, तिथेही खूप होत्या. म्हणजे महाराष्ट्रातल्या 50% नंदा या आपल्या अमृता वहिनींच्या आहेत. भावजाईला त्रास द्यायचा आहे का? द्यायचा का? नाही ना. त्यामुळे या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आपल्या अमृता वहिनी, भारतीय जनता पार्टीच्या नेत्या खासदार मेधाताई कुलकर्णी, सरस्वतीताई शेंडगे, रुपालीताई धाडवे, अनुसयाताई चव्हाण, आबा शेळीमकर, वंदनाताई भिमाले. कारण श्रीनाथ भिमाले एकटे काही करू शकतात का? करू शकतात का? मग एकदा वंदनाताईंसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि सगळे स्टेजवरचे मान्यवर, कुणाची नावं राहिली असतील तर मला माफ करा, पण आज खरंच श्रीनाथ भाऊ तुमचे आणि वंदना वहिनी तुमचे दोघांचे मनापासून आभार मानते की आजच्या या सुंदर अशा कार्यक्रमाला पुण्यातल्या एवढ्या सगळ्या बहिणींशी संवाद साधायला मिळतोय. लाडकी बहीण जेव्हापासनं सुरू झाली आहे तेव्हापासनं महाराष्ट्रामध्ये काय काय चाललंय हेही आपण पाहिलंय. त्यामुळे या सगळ्या बहिणींचा अखंड आणि अक्षय असा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना या ठिकाणी लाभावा अशी सुद्धा मी माझ्या सगळ्या बहिणींना विनंती करते. खरं तर आजचा कार्यक्रम हा खूप छान आपला कार्यक्रम, महिलांचा कार्यक्रम. मला एक गाणं फार आवडतं, जन्म बाईचा बाईचा काय ग पुढे खूप घाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा. कारण एका जन्मामध्ये बाईला किती रूपं त्या ठिकाणी साकारावी लागतात. मुलीचं, आईचं, सासूचं, सुनेचं, काकीचं, मावशीचं, आत्याचं, आणि या सगळ्या भूमिकांमधून तावून सुलाखून ती पुढे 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 जात असते.
परमेश्वराची सगळ्यात उत्कृष्ट कलाकृती कुठली असेल ना मैत्रिणींनो, तर ती म्हणजे स्त्री आहे. स्त्री अबला नाही, स्त्री सबला आहे. सृजनाची शक्ती परमेश्वराने तिच्यामध्ये दिली आहे. आपण नसतो तर ही सृष्टी सुद्धा घडली नसती. परंतु आपल्याकडे आपण पाहतो की ज्या वेळेला जागतिक महिला दिन येतो त्या वेळेला तू अंबा आहेस, तू दुर्गा आहेस, तू लक्ष्मी आहेस, तू महालक्ष्मी आहेस, असं काय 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 लिहिलं जातं. पण हे एका दिवसापुरता नाहीये. आपल्यातली शक्ती जर कुणी ओळखली असेल तर ती या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ओळखली. मैत्रिणींनो, यांनी ओळखली. आठवा, इतके वर्ष आपल्या आया आज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला निवडणुकीचा अधिकार वापरून कित्येक सरकार बसवली, कित्येक पंतप्रधान आले. कुणी आपला विचार केला का ग? केला कुणी विचार? तुमच्याशी बोलते मी, बोलू का नको? केला का कुणी विचार? लहानपणी कुठं जायचात? कुठं जायचात? कुठं जायचात? जायचात का जातच नव्हतात? जात होतात ना? कुठं जात होतात? रस्त्यावर जात होतात, शेतात जात होतात. अरे कोणी विचार केला? या 50% मातृशक्तीची इज्जत ही फक्त त्यांच्या घरची इज्जत नाही, या देशाची इज्जत आहे. आणि माझ्या देशाची इज्जत रस्त्यावर जाणार नाही हा विचार करणारा पहिला नेता, त्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. आणि म्हणून घराघरात टॉयलेट आले. महिलांची इज्जत, महिलांचं संरक्षण सर्वतोपरी विचार करणारा नेता, आणि त्याच्यावरच मोदीजींच्या पावलावर पाऊल टाकून आपले देवाभाऊ चालतात. एकदा घोषणा द्याल का ग माझ्यासोबत? सगळ्या जणी द्याल का? त्या कोपऱ्यातल्या कोपऱ्यातल्या आणि इकडच्या कोपऱ्यातल्या मागच्या. मी म्हणीन लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, आणि तुम्ही काय म्हणायचंय? देवा भाऊ. काय म्हणायचंय? म्हणाल का सगळ्या? हात वर करून करायची सुरुवात. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, अरे लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ.
मैत्रिणींनो, नेता म्हणूनच नाही पण खऱ्या अर्थाने एक भाऊ म्हणून महिला शक्तीच्या मागे अखंडपणे उभा राहणारा आपला भाऊ हा देवा भाऊ आहे. मला तुम्हाला सांगायचंय, आज महाराष्ट्रातल्या जळगावमध्ये आपल्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान मोदीजी आले होते. भिमाले भाऊ, हा हॉल तुम्हाला कमी पडलाय. मी मगाशी येत होते, बायका म्हणल्या आज जायला जागाच नाहीये, पुढच्या वेळेला जरा आणखीन बंदोबस्त करावा लागेल. त्यामुळे मैत्रिणींनो, तुम्हाला मी सांगत होते की कशा पद्धतीने राज्यामध्ये, देशामध्ये महिलांवर अत्याचाराच्या घटना घडतायत, त्याच्यावर राजकारण करायचं काम चाललंय. आज फार महत्वाचा निर्णय मोदीजींनी घेतलाय. जर तुम्हाला कुणी त्रास देत असेल तर आता पोलीस स्टेशनला जाऊन FIR करायची गरज नाही, घरून सुद्धा तुम्ही FIR करू शकता. हा मोदीजींनी आज निर्णय घेतलेला आहे. मैत्रिणींनो, राज्यामध्ये विकृत हरामखोर लोक फिरतायत. आपण बघतोय कशा पद्धतीने लहान मुलींसोबत, महिलांसोबत वागलं जातंय. परवाची कोल्हापूरची घटना, 10 वर्षाच्या मुलीसोबत जो प्रकार झाला, कोणी केला? तिच्या मामाने केला. किती घटना तुम्हाला मी सांगू? चुलत भाऊ, मामे भाऊ, काके भाऊ, ओळखीचा मामा, ओळखीचा दादा. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, कायदे तुमच्यासाठी आहेत, सरकार तुमच्यासाठी आहे, पोलीस तुमच्यासाठी आहे. पण रस्त्यामध्ये जर कुठली ताई कुठेतरी अडचणीत दिसली तर थांबा ग, थांबा 2 मिनिट. तुमच्या 2 मिनिट थांबण्याने तिच्यावरती एखादा वाईट प्रसंग होणार असेल तो तिकडे थांबला थांबला जाईल. मला हे तुम्हाला सांगायचंय, सगळ्या ठिकाणी पोलीस नाही, आपण सुद्धा आपली जबाबदारी आहे. आपल्या समाजातल्या या हरामखोरांच्या मुसक्या आवळायचं काम आपलं सुद्धा आहे ग, आपलं सुद्धा आहे.
भारतीय जनता पार्टीची एक कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला आश्वस्त करू इच्छिते, देवेंद्रजी आपला भाऊ आहे, या राज्याचे गृहमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. आतापर्यंत 10 ते 12 डझन पोलिसांना घरी पाठवायचं काम आपल्या देवा भाऊने केलंय, कारण त्यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केली. कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, कुणालाही बक्षलं जाणार नाही. सरकार म्हणून सरकार त्याचं काम पूर्णपणे चोखपणे करेल, पोलीस सुद्धा करतील, पण थोडंसं आपल्याला सुद्धा करायची गरज आहे. हात जोडून सगळ्या माय मावल्यांना माझी विनंती आहे. खरं तर हे राजकीय व्यासपीठ नाही, पण भिमाले भाऊ मला माफ करा, ज्या पद्धतीत महिलांवर झालेल्या अत्याचाराचं राजकारण केलं गेलं, एक बाई म्हणून मला मनापासूनचं दुःख आहे. अरे त्या क्वारंटाईन सेंटरमध्ये दोघींवर बलात्कार, 12 विनयभंग झाले, त्या नव्हत्या का आपल्या बहिणी? 8 जणी जिवंत जाळल्या हाडामासाच्या, त्या नव्हत्या का आपल्या बहिणी? किती घटना सांगू? त्या वेळेला नव्हती संवेदना, त्या वेळेला वाटलं नाही, परंतु आता ज्या पद्धतीने फक्त तुमच्या खात्यामध्ये रक्षाबंधनाची ओवाळणी येते म्हटल्यावर या आपल्या सावत्र भावांच्या पोटामध्ये गुडगुडी व्हायला सुरुवात झाली आहे. मैत्रिणींनो लक्षात ठेवा. अरे कोण म्हणतंय पैसे काढून घेतील, कोण म्हणतंय देणारच नाही. अरे आमचे भाऊ तुमच्यासारखे नाही. रक्षाबंधनाची दिलेली भेट, बहिणीसाठी दिलेली भेट कोण काढून घेतं का ग? अरे 1,500 रुपयाची तुम्हाला किंमत नसेल. मी परवा साताऱ्याला गेलेले अमृता वहिनी, तिथे कित्येक बायका धावत आल्या, मला म्हणल्या चित्राताई देवा भाऊला आमचे धन्यवाद सांगा, आमच्या खात्यात आमच्या भावाने 3000 रुपये दिलेत. आता माझ्या नवऱ्याकडे मला हात पसरायची गरज नाही हो. कधी भावाला 2 कपडे घ्यायचं, नवऱ्याकडे हात पसरायची गरज नाही. रोज काम करते, 200 रुपये मिळतात. माझ्या भावाने 6-8 दिवसांची हाजरीच माझी मला देऊन टाकली.
अशा कित्येक महिलांच्या भावना आहेत, पण त्याच्यासाठी संवेदना लागते. संवेदनाहीन लोकांना हे कळणार नाही. आणि म्हणून मैत्रिणींनो, आपलं कोण, सख्ख कोण आणि सावत्र कोण याची ओळख ठेवायला विसरू नका. भिमाले भाऊंचे मनापासून मी आभार मानते की इतका सुंदर कार्यक्रम तुम्ही घेतला. पण भिमाले भाऊ आणि आपल्या वंदना वहिनी फक्त एवढंच घेत नाहीत, मेडिकल चेकअपचे कॅम्प घेतात, योगासनाचे वर्ग घेतात, बहिणींसाठी जे जे काही करता येतंय ते सगळं करायचं काम भिमाले भाऊ तुम्ही करताय. आणि म्हणून तुमचे आणि वंदना वहिनींचेही मी या ठिकाणी मनापासून आभार मानेन. मानायचे का आभार? कसे? वाजवा की टाळ्या. आणि मला तुम्हाला हेही सांगायचंय, काम करताना खूप अडचणी येतील. माझ्या भारतीय जनता पार्टीच्या सहकाऱ्यांना मला सांगायचंय, जरा चामडी जाड ठेवा, कारण बाईला थांबवण्यासाठी विविध आयुध वापरले जातात, बदनामी केली जाते, नको नको ते ॲलिगेशन केले जातात, पण असल्या लांडग्यांना ठेचून काढायची ताकद आपल्याला परमेश्वराने दिली आहे मैत्रिणींनो, त्याचा पूर्णपणे वापर.